या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला ड्रॉप शिपिंगबद्दल सांगणार आहे. dropshipping mhanje kay मित्रांनो, समजा तुम्हाला एखादा प्रोडक्ट आवडला, एखादा प्रोडक्ट आवडला म्हणजे कुठला आवडला, समजा तुम्ही एक इंस्टाग्रामवरती तुम्ही सर्च करताय. मी आता तुम्हाला एक लाईव्ह म्हणून दाखवतो की मी आता माझ्या या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती येतो आणि मी इथे आल्यानंतर मी आता एक सर्च केलं, असं काहीही सर्च केलं की जे प्रोडक्ट्स आहेत. आता मी इथे एक dropshipping products असं सर्च केलं तर तुम्हाला इथे fifteen dropshipping products to sell profits. तुम्ही शॉपिफायचंच ओपन केलात, शॉपिफायवरती तुम्ही विकू शकता. हे ऑनलाईन बिगेस्ट स्टोअर्स आहेत. तर इथे असे काही स्टोअर्स तुम्हाला दिसतील की ज्याच्यावरती तर तुम्ही पाहू शकता फूटवेअर आहेत. बघा मी इथं पहिलाच ब्युटी आहे, त्यानंतर तुम्ही इथं होम प्रोडक्ट्स आहेत, ऑफिस प्रोडक्ट्स आहेत. हे सर्व तुम्ही जे आहेत ना त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, रोप लिशेस आहेत, हे सर्व जे आहेत हे ड्रॉप शिपिंगचे प्रोडक्ट्स आहेत. आता हे ड्रॉप शिपिंगचे प्रोडक्ट्स तुम्हाला काय करायचं आहे, हे तुम्हाला इतर स्टोअरमध्ये विकायचं आहे. हे तुम्हाला काही कळालं नसेल पण तरी मी तुम्हाला एक सांगतो. मी एक पिंटरेस्ट नावाचं वेबसाईट आहे. जसं की आता मी इथे पिंटरेस्टवरती आलो, ह्या पिंटरेस्टवरती जर आलो मी आणि या पिंटरेस्टवरती जर तुम्ही एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला असं आवडलं, एक काम करता करता तुम्हाला एखादी गोष्ट आवडली, समजा मला हा ऑनलाईन स्टोअरचा आता एक मला आवडला, <clears throat> एक सेटअप आवडला, किंवा तुम्ही खाली खाली गेला तुम्हाला एखादा एखादी आता बघा हा एक प्रोडक्ट बघू शकता तुम्ही. या प्रोडक्टला मी क्लिक केलं तर Zen moment fountains in the peaceful Japanese garden, तर हे अशा पद्धतीने एक इमेज आहे. ह्या इमेज जो आहे तो एक प्रोडक्ट आहे असं समजा. तर हा प्रोडक्ट आहे, तर ह्या प्रोडक्ट्स मला आवडलं तर या प्रोडक्ट्सवरती मी रिसर्च करणार, म्हणजे how to designs. बघा हे जो आहे हा एक प्रोडक्ट आहे, ह्या प्रोडक्ट्सला मी एक रिसर्च करणार आणि रिसर्च करून तुम्ही काय करू शकता की ह्या प्रोडक्ट्सला मी इथं व्ह्यू इमेजला क्लिक करतो तर तुम्ही पहिल्यांदा इमेज पाहू शकता की इमेज कसं आहे. आणि मला हा लाईट आवडला तर ह्या लाईटवरती मी क्लिक करून पहिल्यांदा हा लाईट्स मी तुमच्या एका नवीन वेबसाईट्सवरती जाऊन सर्च करणार, रिसर्च करणार आणि तो जो प्रोडक्ट आहे तो प्रोडक्ट्स मी त्याच्यावरती माझी स्वतःची प्राईज लावणार आणि मी ते पुश करणार तुमच्या शॉपिफाय, इट्सी अशा वेबसाईट्सला. म्हणजे तुम्ही काय करता बेसिकली की तुमचा जर एखादा प्रोडक्ट्स असेल तो प्रोडक्ट्स तुम्ही एखाद्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही विकताय. तुमचा प्रोडक्ट नाही पण तो दुसऱ्या क्लायंटचा प्रोडक्ट असेल. आता तुमच्याकडे जर इन्व्हेस्टमेंट करायला पैसे नसतील तरी पण तुम्ही ड्रॉपशिपिंगचा बिझनेस करू शकता. ड्रॉपशिपिंगचा बिझनेस करण्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्याकडे एक स्टोअर असावं लागतं. आता स्टोअर कोणतं की तुम्हाला एक ऑनलाईन स्टोअर. आता हे ऑनलाईन स्टोअर कसं सेटअप करावं लागतं, त्यासाठी तुम्हाला वर्डप्रेस यावं लागतं. वर्डप्रेस शिकलात तुम्ही तर तिथे तुम्हाला एक ई कॉमर्सची तुम्ही वेबसाईट पण बनवू शकता. आता ही ई कॉमर्सची वेबसाईट कशी बनवायची त्या बाबतीत पण मी तुम्हाला माहिती देणारच आहे की ई कॉमर्सची वेबसाईट आपण कशी बनवायची. आता ही ई कॉमर्सची वेबसाईट बनवल्यानंतर जसं की ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, अशा पद्धतीचे जर तुम्ही वेबसाईट बनवले आणि ते वेबसाईट बनवलेले जे काही प्रोडक्ट्स आहेत ते प्रोडक्ट्स तुम्ही उ उचलले आणि त्या प्रोडक्ट्स तुम्हाला इतर ठिकाणी विकायचे असतील तर ते तुम्ही विकू शकता आणि ड्रॉप शिपिंगच्या बाबतीत तुम्ही पैसे घरी बसून लाखो रुपये कमाई करू शकता.
तुम्हाला dropshippingच्या बाबतीत फक्त एवढंच सांगतो की एखादी गोष्ट जर तुम्ही त्याच्यावरती काहीतरी मॉडिफाय करून तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला विकत असाल, म्हणजे काय करावं लागतं, एखादा प्रॉडक्ट, कोणताही एखादा प्रॉडक्ट, आणि तो प्रॉडक्ट्स कुठे भेटेल तुम्हाला, समजा इंस्टाग्रामवरती तुम्ही गेलात आणि इंस्टाग्रामवरती तुम्हाला, अ, असं शोधलात की एक नवीन असे प्रोडक्ट्स तुम्हाला हे दिसत आहेत, तर त्या नवीन प्रोडक्टचे, अ, पाहता पाहता आता सोलार लाईट्स नावाचा एक प्रोडक्ट आहे, तो एक नवीन असा प्रोडक्ट आहे की जो प्रोडक्ट युनिक आहे, त्या युनिक प्रोडक्ट असला. आता अजून एक, अ, तुम्हाला एक प्रोडक्ट सांगतो, माझ्या लक्षात आला म्हणून, की आ-, आधी एक मून लाईट निघाला होता, मून लाईट्स चारशे पाचशे रुपयाला निघाला होता, पण तो जो मून लाईट आहे ना तो मार्केट्समध्ये पंधराशे रुपयाला विकायला, विकला जात होता. पण हे मून लाईट्स हे युनिक असल्यामुळे लोकांपर्यंत आपण हे प्रोडक्ट विकू शकत होतो. तर मग हा मून लाईट आहे तो मून लाईट्स आपण तिथून विकू शकतो, तो पुश करू शकतो आपल्या शॉपिफायच्या ॲप्सला. आणि हे मून लाईट्स तुम्हाला कुठे मिळतात, पहिल्यांदा ते तुम्हाला असे वेबसाईट शोधावं लागतात. आता मी तुम्हाला पहिल्यांदा काय करतो की इथे, अ, एक नवीन वेबसाईट्स ओपन करतो आणि इथे मी मूनलाईटच सर्च करतो. चला मूनलाईट, आता मी इथे सर्च केलं, मूनलाईट सर्च केलं, moonlight for shopping, moonlight for shopping इथे सर्च केलं, मूनलाईट स्टोअर. ठीक आहे, ठीक आहे, चला मी इथे मूनलाईट स्टोअर असं मी करतो. जसं तिथे इंस्टाग्रामचं ओपन झालेलं आहे, इंस्टाग्राम ओपन झालेलं आहे आणि इंस्टाग्रामवरती तुम्हाला भरपूर सारे असे प्रॉडक्ट्स मिळतात की ज्याच्यावरती तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहू शकता. बघा इथे आलात तुम्ही आणि इथे तुम्ही पाहू शकता की इथे अशा पद्धतीचं तुम्हाला काही काही इमेजेस वगैरे दिसतील. तुम्हाला तुमचं इथं नंबर वगैरे टाकावं लागतं, लॉग इन टू फेसबुक करू शकता तुम्ही इथे आणि इंस्टाग्रामवरती तुम्ही कनेक्ट होऊ शकता. तर ठीक आहे, आता मला हे करायची गरज नाही आहे. मी इथं मी आता एक काम करतो, moonlight moon light price मी असं टॉपिक टाईप करतो आणि इथे मूनलाईट लाईव्ह प्राईस. ठीक आहे, आता बघा, हा बघा या ठिकाणी तुम्ही पाहाल तर three D moon lamp seven colours fifty centimetre, हा मला प्रोडक्ट खूप आवडतो. आता ह्या प्रोडक्टचं तुम्ही काय करू शकता, हा प्रोडक्ट आहे ना ज्यावेळेस आपण रात्री ठेवतो ना त्यावेळेस हा खूप चमकून दिसतो. आता हा प्रोडक्ट मला काय करायचा आहे की हा प्रोडक्टची किंमत आहे पाचशे रुपये. ओके, तर असे काही वेबसाईट्स आहेत तर ज्या वेबसाईट्सवरती ही हे मूनलाईट फक्त काय ॲमेझॉनवरती मिळतं असं काही नाही आहे. ओके, हे असं शोधावं लागेल तुम्हाला की ह्या जो मूनलाईट आहे तो मूनलाईट तुम्हाला इतर कोणत्या वेबसाईटवरती भेटतं. आणि एक अशी वेबसाईट आहे, ते वेबसाईट मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये सांगेलच. त्या वेबसाईटवरून हा जो काही प्राईज आहे तो प्राईज तुम्हाला तिथं एक सेटअप करायचा आहे. तुमचं एक लँडिंग पेज आहे, तो लँडिंग पेज एक सेटअप करावा लागेल. त्यासाठी तुम्हाला वर्डप्रेस यावा लागेल. आणि जर तुम्हाला वर्डप्रेस शिकायचं असेल तर तुम्ही माझा कोर्स परचेस करू शकता. कोर्सच्या बाबतीत मी तुम्हाला डिस्क्रिप्शन्समध्ये लिंक दिली आहे, ते लिंकला कॉपी करा, क्लिक करा आणि तिथे तुम्ही वर्डप्रेसचा कोर्स शिकून घ्या. आणि वर्डप्रेसचा कोर्स शिकल्यानंतर तुम्ही एक लँडिंग पेज बनवायला मी तुम्हाला ह्याच वी चॅनलवरती शिकवणार आहे. आणि एकदा लँडिंग पेज बनवलात तर त्यानंतर तुम्ही वर्डप्रेसमध्ये तुमचं करिअर करू शकता. आता इथे आलात तुम्ही तर एक लक्षात ठेवा की इथे मून लाईट आहे, तर ह्या मून लाईट्समध्ये तुम्हाला हा प्रोडक्ट्स पाचशे रुपयाला मिळतो. तर हा पाचशे रुपयाचा जो प्रोडक्ट आहे तुम्ही हजार रुपयाला पुढे विकायचा आहे. तर हे कुठे विकू शकता? जसे मोठमोठे जे स्टोअर्स आहेत, आता हा ऑलरेडी ऑनलाईन आहे ना, हा म्हणजे जो काही ॲमेझॉन आहे तो खूप मोठा स्टोअर आहे. तर असे छोटेसे जे स्टोअर्स आहेत जे तुम्ही बनवलेले स्टोअर्स असतील किंवा इतर अनेक स्टोअर्स असतील, त्या स्टोअरवरून तुम्हाला फक्त पुश करायचं असतं इतर स्टोअर्सला आणि तिथल्या ठिकाणी तुम्ही पाचशे रुपये तुमचे कमिशन्स कमवायचे असतात. त्यालाच म्हणतात dropshipping. आणि अशा पद्धतीनं ड्रॉप शिपिंग्स करता येतात, करतात लोकं आणि खूप सारे पैसे घरी बसून कमवता येतात. मी तुम्हाला ड्रॉप शिपिंगच्या बाबतीत डिटेलमध्ये येणाऱ्या व्हिडिओजमध्ये प्रॅक्टिकली माहिती देणार आहे. तुम्हाला जर फक्त ड्रॉप शिपिंगचा कन्सेप्ट कळत असेल, आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओची नक्की वाट बघा. जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर आणि कमेंट तर नक्कीच करा. जर तुमच्या कमेंट्सला मला अशा आयडिया पद्धतीनं मला व्हिडिओज बनवता आले तर मी नक्कीच त्यासाठी ट्राय करेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.